गायत्री,
हा, बोला.
काय बनवलं आज जेवणाला?
खिचडी शॉर्टकट.
मग थोडा आवाज, मोठ्या आवाजाने बोल ना, ऐकायला येत नाही ना.
आज खिचडी बनवली असं सांगते हा.
खिचडी. अजून काय बनवलं? शिरा.
शिरा बनवला.
हा बघा मित्रांनो, इकडे शिरा बनवला आहे, तिकडे काय खिचडी बनते.
हा ते हा ते डिलिव्हरी बाय झालेली असते ती बाई खाते ना, तो शिरा बनवलाय तुम्हाला.
<laughs>
खाणार ना तुम्ही?
आणि इकडे त्रिशू बसलेली आहे. त्रिशू बनाना वेफर खाते. हा त्रिशू, बनाना वेफर खाते. म्हणजे जेव्हा पण मी ऑफिसमधून येतो तिला काही ना काही खायला पाहिजेच. फ्रुटी आणा, हे आणा, ते आणा, काही ना काही पाहिजेच तिला. हा गायत्री,
हा.
तुला काय पाहिजे खायला?
मला जेवण पण झालं.
जेवणच बस झालं. पण आज शिरा काय म्हणून बनवलं?
हा ती खिचडी तिखट लागली, मग शिरा खाऊन घ्यायचा, बसून खायचं गपचूप.
हा <laughs> म्हणजे गोड गोड.
हम्म, असं करायचं.
आपले जेवढे फॉलोअर्स आहेत त्यांना पण बोलव ना
हा शिरा खायला
शिरा खायला. <laughs> आपले पाचशे सबस्क्रायबर झालेत म्हणून.
काय खरं नाही. पुरणपोळीचं जेवण द्या मस्त, पुरणपोळी.
गेला तो सीझन गेला ना आता, आं आंब्यांचा सीझन गेला.
बाकीचे नॉनव्हेज नाही खात बिचारे, बाकीचे नॉनव्हेज खाता, बाकीचे व्हेज काय खायचं.
पण आता आंब्यांचा सीझन गेला ना, पुरणपोळीचा पण सीझन गेला.
जरुरी थोडी नाही आता, थोडी नाही देत आहे अजून.
आणि हे बघा इकडे हे अंडे कापून ठेवलेत, म्हणजे मी ऑफिसमधून आलो की.
खिचडी. हा ये हे तुम्हाला तुमच्यासाठी.
हा मग तू एक खाऊन घे ना, एक मला दे.
अरे बाबा बाबा, नाही नाही, सॉरी, नाही अजिबात नाही.
हा त्रिशू, अंडा खाशील तू? नाही,
म्हशीला खाते.
शिरा खायचा आहे. तेव्हा तिला शिरा खायचा आहे.
हा मेरे खाएगा.
हे अरे एवढा पाऊस, एवढा पाऊस आज ऑफिसमधनं येताना मजा काय आली, सगळा भिजून गेलो ना, सगळा ओला झालो बघ.
मजा आली ना? मस्त मस्त मजा आली.
का म्हटलं हे व्हिडिओ टाकला नाही म्हटलं, एक ना एक दिवस कुठं
घेऊ ना तिथं तुला त्रिशू खाते ना? हा ये घे मग.
आज ना उद्या कधी ना कधी एक तरी व्हिडिओ व्हायरल होईलच ना. हा गायत्री, प्रयत्न तो परमेश्वर, प्रयत्न करत राहायचे ना.
हा एवढं
दे ना.
दे तिला शिरा दे गायत्री. हे ती खिचडी खिचडी झाली असेल ना,
नाही ना, बाकी अजून.
बाकी अजून
घे. चल तिकडे चलते का?
इथंच इथंच बसा ना. या बघा इकडे येत आहे ते आता.
तिकडे चला ना, तिथं गरम होतंय आम्हाला एवढं.
या दोघं जण या इकडं, बसा इकडं.
ये चल इथं बस,
तिला भरव ना शिरा.
बस इथं बस.
जा तरी शिव शिरा खा. तेव्हा तिने सगळे हे बघा, तिने सगळे बनाने पाडले ती.
अरे देवा, आता काय करणार तू?
आता नको खाऊ ते,
पोनीटेल कशाला सोडली का?
मी आल्यावरच तिला लागते.
होय त्रिशू, तू पोनीटेल.
का सोडली? तुला कोणी सांगितलं?
ही एवढी आगाव आहे ना, खूपच आगाऊपणा करते.
तू मला विचारलं तू? हा, तू मला विचारलं? काय सांगते मी तुला?
काय आहे? हा, ते नको ते फेकून दे, ते फेकते. हा, गुड. ते तुला मम्मीने आणलं आणि मम्मीच खाते. हे बघा मित्रांनो, ही अशीच करते ती, पोरगीसाठी आणते काहीतरी खायला आणि तेच खाऊन घेते अर्ध. <laughs> मस्त लागतोय. मग माझ्यासाठी राहू देणार का नाही थोडाफार?
मग काय करू? तुम्हाला नाही आवडत गोड.
मला नाही आवडत गोड. हा, तू देशील तेव्हा तर खाईल ना मी.
सवय नाही लावली तुम्हाला गोड खायला.
<laughs>
हम्म. मी चिप्स खाऊ? वा रे गुरु, हुशार आहेस तू तर मग.